दोन हजार एकोणीसमध्ये पक्षाने जाहीर केलेलं तिकीट कापलं, मात्र कोणतीही आदळआपट न करता Smita Wagh या शांतपणे काम करत राहिल्या. आता पाच वर्षांनंतर त्याच Smita Wagh जळगावच्या खासदार झाल्यात. एकनिष्ठ, शांत आणि संयमी अशी काही Smita Wagh यांच्या स्वभावाची गुणवैशिष्ट्ये आहेत आणि याच वैशिष्ट्यांच्या जोरावरती त्यांनी आज यश संपादन केले. भाजपच्या जिल्हाध्यक्ष ते केंद्रीय कार्यकारिणी सदस्य आणि जिल्हा परिषद सदस्य ते खासदार असा त्यांचा राजकीय प्रवास राहिलाय. खरं तर जळगाव हा भाजपचा बालेकिल्ला मानला जातो, त्यामुळे Smita Wagh यांचं यंदाचं तिकीट जाहीर झालं तेव्हाच त्यांचा विजय निश्चित असल्याचं बोललं गेलं. मात्र माजी खासदार उन्मेष पाटील यांनी बंडखोरी करत त्यांनी आपले निकटवर्तीय करण पवार पाटील यांना मैदानात उतरवलं. त्यामुळे अखेरच्या काही दिवसांमध्ये वाघ यांच्यापुढे आव्हान उभं राहिलं होतं. पण भाजपची यशस्वी प्रचार यंत्रणा, मंत्री गिरीश महाजन यांचं नेमकं नियोजन आणि Smita Wagh यांचे सर्व पक्षीय नेत्यांशी असलेले सलोख्याचे संबंध याच आधारे त्यांनी दिल्ली गाठली. Smita Wagh यांचा राजकीय प्रवासही थक्क करणारा आहे. वाघ यांचं माहेर हे नाशिकचं आहे तर सासर हे जळगावचे. त्या कला शाखेतील मानसशास्त्र विभागाच्या पदवीधर आहेत. माहेर आणि सासर दोन्हीकडून त्यांना राजकीय आणि सामाजिक कार्याचा वारसा मिळालाय. घरूनच राजकीय पार्श्वभूमी असल्याने Smita Wagh यांचाही राजकारणाकडे ओढा होता. एकोणीसशे ब्याण्णव पासून त्या राजकीय वर्तुळात सक्रिय आहेत. महाविद्यालयीन जीवनात अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेतून त्यांनी आपल्या कामाला सुरुवात केली होती. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी जुळलेल्या असल्यामुळे त्यांची भाजपशीही जवळीक वाढली. दोन हजार तीन मध्ये त्यांनी भाजप महिला मोर्चाच्या जळगाव जिल्हाध्यक्षपदाची जबाबदारी सांभाळली. पुढे दोन हजार बारा ते दोन हजार पंधरा या कालावधीत भाजप महिला मोर्चाच्या प्रदेशाध्यक्षपदाची सुद्धा त्यांच्याकडे जबाबदारी होती. Smita Wagh यांचे दिवंगत पती उदय वाघ हे सुद्धा भाजपचे जिल्हाध्यक्ष होते. संघटनेच्या जबाबदारीसोबतच वाघ यांनी निवडणुकीच्या राजकारणातही यश मिळवले. आधी जळगाव जिल्हा परिषदेच्या सदस्या, मग अध्यक्षपद सांभाळलं. या दरम्यान दोन हजार पंधरा ते दोन हजार वीस अशा पाच वर्षांच्या काळात त्यांना विधान परिषदेच्या सदस्य म्हणून सुद्धा काम करण्याची संधी मिळाली. दोन हजार एकोणीसमध्येही भाजपने Smita Wagh यांना लोकसभेसाठीची उमेदवारी जाहीर केली होती. मात्र अखेरच्या काही दिवसात भाजपने Smita Wagh यांच्याऐवजी चाळीसगावचे तत्कालीन आमदार उन्मेष पाटील यांना उमेदवारी दिली, तेव्हा ते चार लाखांच्या मताधिक्याने निवडून आले. मात्र त्यानंतरही वाघ यांनी कोणतीही आदळआपट न करता शांतपणे आपलं काम केलं आणि त्याचंच त्यांना आज फळ मिळाले. Smita Wagh यांनी कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाच्या स्थापनेसाठी मोठा संघर्ष केलाय. वेळात वेळ काढून त्या दिवसभरात दोन ते तीन तास वाचनासाठी देतात. त्यामुळे त्यांना राजकीय क्षेत्राव्यतिरिक्त इतरही विषयांमधील चौफेर ज्ञान आहे. आता मंडळी, याबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत त्या आम्हाला कॉमेंट करून नक्की कळवा. तसंच यांसारख्याच ताज्या राजकीय घडामोडी या सविस्तर विश्लेषणासहित जाणून घेण्यासाठी लेट्सअप मराठीला सर्व सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका आणि पाहत रहा लेट्सअप मराठी.